यानंतर पुढची बातमी पाहूयात. मनसेला महाविकास आघाडीसोबत घेण्यासाठी Congress चे प्रदेशाध्यक्ष Harsvardhan sapkal यांनी स्पष्ट नकार दिलाय. Congress आणि महाविकास आघाडीला नव्या भिडूची गरज नाही असं Congress चे प्रदेशाध्यक्ष Harsvardhan sapkal म्हणाले. एबीपी माझाशी बोलताना सपकाळांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या युतीनंतर महाविकास आघाडीचं काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
इंडिया अलायन्सच्या सोबत वाटाघाटी ज्या आहेत ह्या स्थानिक पातळीवर आमच्या होणार आहेत. त्यामुळे जिल्हा आणि ब्लॉक नगरपालिका पातळीवर आमचं नेतृत्व, आमचा त्या ठिकाणचे संघटनेचे अध्यक्ष या संदर्भात निर्णय घेणार आहेत आणि त्यांच्या निर्णयावर या सर्व गोष्टी आम्ही त्या ठिकाणी या सोडलेल्या आहेत. त्यामुळे नवीन भिडूची आवश्यकता ही Congress ला नाही, महाविकास आघाडीला नाही.
त्यामुळे Congress ला आणि महाविकास आघाडीला नवीन भिडूची गरज नाही असं Harsvardhan sapkal यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता जी ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे ती युती झाली तर महाविकास आघाडीचं काय होईल याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मनसेचे नेते Avinash abhyankar सध्या आपल्यासोबत आहेत. अभ्यंकरजी, Congress च्या प्रदेशाध्यक्षांनी स्पष्टपणे नकार दिलेला आहे, कोणत्याही नव्या तिसऱ्या भिडूची आम्हाला गरज नाही असं म्हणत आपली प्रतिक्रिया.
पण त्यांच्याकडे परवानगी मागायला गेलं कोण होतं?
हम्म
युती मागायला आमच्याकडनं कोणीच गेलेलं नव्हतं. त्यामुळे याच्यावर काय भाष्य करायचं? ते कुठल्या संदर्भात बोललेत काय माहिती नाही, परंतु मनसेकडून पक्षाच्या
तुमच्या आणि ठाकरेंच्या युती संदर्भात ते बोललेत
काय म्हणाले ते?
की महाविकास आघाडीला कोणत्याही नव्या भिडूची गरज नाही.
पण मला वाटतं त्यांच्यापर्यंत कोणी गेलंच नाही, त्यामुळे त्यांनी त्याच्यावर विचार करणं सुद्धा योग्य नाहीये.
हम्म
आमच्या पक्षाला काय वाटतं ते आमच्या पक्षाचे अध्यक्ष सन्मान्य राजसाहेब ठाकरे योग्य काय तो निर्णय घेतील.
मुद्दा असा आहे की ठाकरेंची शिवसेना ही महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे, त्यांच्यासोबतच्या तुमच्या युतीची चर्चा सुरू आहे. तर या सगळ्या पार हा बोला
बोला बोला बोला बोला बोला.
तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती Uddhav thackeray आणि Raj thackeray यांच्यातली सल्लामसलत सुद्धा महत्वाची ठरते आणि महाविकास आघाडीचं भवितव्य सुद्धा महत्वाचं ठरतं.
कसं आहे, आता सगळ्या चर्चा या तुमच्या माध्यमातून आम्हाला कळत आहेत. आतापर्यंत ज्या काय भेटीगाठी झाल्या आहेत ह्या कौटुंबिक झालेल्या आहेत. कुठल्याही भेटीगाठी या राजकीय आमच्या माहितीप्रमाणे तरी झालेल्या नाहीयेत. आणि आमच्या पक्षाकडनं जो काय निर्णय असेल तो फक्त सन्मान्य राजसाहेब ठाकरेच घेतील. बाकीच्या इतर पक्षांचं काय होणार आहे, काय करणार आहेत ते त्यांना त्यांचं लखलावं. परंतु जर कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर आमच्या पक्षाकडनं तो फक्त सन्मान्य राजसाहेब ठाकरेच घेतील.
बरोबर आहे, तुम्ही म्हणताय की कोणत्याही पद्धतीच्या राजकीय चर्चा नाहीत, कौटुंबिक गाठीभेटी आहेत, पण सातत्यानं ठाकरेंच्या शिवसेनेकडून जाहीर वक्तव्य होत आहेत की हे शिवतीर्थ आमचं आहे, बाजूचंही आमचं आहे, एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी. काहीच राजकीय चर्चा नाहीत यामागे.
की त्यांच्या वक्तव्याचा आपण सगळ्यांनी आदर केला पाहिजे.
हम्म
परंतु जसं मी तुम्हाला सांगितलं, आम्ही सर्वजण पक्षाचे Maharashtra सैनिक आहोत. आमच्याकडचा राजा आदेश हा शेवटचा असतो आणि आमच्या पक्षाकडून जो काय निर्णय घ्यायचा असेल, मग तो सकारात्मक असेल किंवा नकारात्मक असेल, तो फक्त सन्मान्य राजसाहेब ठाकरेच घेतील आणि ते जे सांगतील त्याच्यावर आम्ही सगळेजण जोरात काम करू.
ठीक आहे Avinash abhyankarजी, आभार आपले, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिली त्यासाठी.
धन्यवाद.
आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Sachin ahir सध्या आपल्यासोबत आहेत. आपल्याला त्यांच्याशी चर्चा करायची, पण त्याआधी Harsvardhan sapkal काय म्हणाले हे आपण त्यांनाही एकदा ऐकूया.
Mahavikas aghadi आणि इंडिया अलायन्सच्या सोबत वाटाघाटी ज्या आहेत ह्या स्थानिक पातळीवर आमच्या होणार आहेत. त्यामुळे जिल्हा आणि ब्लॉक नगरपालिका पातळीवर आमचं नेतृत्व, आमचा त्या ठिकाणचे संघटनेचे अध्यक्ष या संदर्भात निर्णय घेणार आहेत आणि त्यांच्या निर्णयावर या सर्व गोष्टी आम्ही त्या ठिकाणी या सोडलेल्या आहेत. त्यामुळे नवीन भिडूची आवश्यकता ही Congress ला नाही, महाविकास आघाडीला नाही.
Sachin ahirजी, आपण ऐकलं असेल काय म्हणाले आहेत Harsvardhan sapkal. नवीन भिडूची गरज नाही, एकीकडे तुमच्याकडून जुळवाजुळवी सुरू आहे मनसेला सोबत घेण्याची, प्रतिक्रिया आपली.
नाही, Congress पक्ष हा एक स्वतंत्र विचारधाराचा आणि विशेषतः महाविकास आघाडीचा एक घटक आहे, पण त्यांना त्यांचाही मत मांडण्याचा तो अधिकार आहे. पण आपण जर त्यांची बारकाईने जर इंटरव्ह्यू जर ऐकली असेल तर त्यात त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की स्थानिक स्तरावरती आम्ही हे सोडण्याचं काम केलेलं आहे. स्थानिक स्तरावरती या सर्व गोष्टीची चर्चा होणार आहे. आता काही विभागामध्ये कदाचित युती होऊ शकते, कदाचित युती होऊ शकत नाही. ह्याचा अर्थ कोणी महाविकास आघाडीच्या बाहेर गेलाय किंवा जाऊ इच्छितोय अशातला भाग नाहीये. जसं उदाहरणच द्यायचं असेल तर ठाण्यामध्ये कदाचित त्यांची वेगळी भूमिका असेल, पुणेमध्ये वेगळी असू शकते.
हम्म
त्याचा अर्थ असं नाही की व स्थानिक स्तरावरती समजा त्यांच्यावरती युती जर झाली नाही तर कोण कोणाबरोबर जायचं किंवा का नाही जायचं तो त्या त्या पक्षाचा स्वतंत्र अधिकार आहे आणि तो फक्त आमच्यापुरता मर्यादित आहे असं नाही. उदाहरण द्यायचं असेल तर महायुती म्हणून घेऊन मुंबई सोडल्यास महायुती कुठे एकत्रित लढणार आहे, अजून कुठेही तशी घोषणा झाली नाही किंवा त्याची चर्चाही नाही.
हम्म
आम्हाला असं वाटतं की या बाबतीत पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी असतील, Congress पक्षाचे नेते आणि विशेषतः राष्ट्रवादीचे सर्व नेते महाविकास आघाडीचे घटक म्हणून ज्यावेळी या विषयावर बसतील किंवा नाही बसतील, कारण जसं मी म्हटल्याप्रमाणे का हा स्थानिक स्तरावरती निर्णय. उद्या समजा मुंबईत आम्हाला मनसेबरोबर आम्ही युती करून लढायची की नाही लढायचं तो अजून ठरवायचा आहे, तो पक्षप्रमुख ठरवतीलच. पण समजा जर तसं झालं त्याचा अर्थ असं नाही की बाबा पुण्यामध्ये ती वेग पुण्यामध्ये तसंच राहील, पुण्यामध्ये कदाचित वेगळी भूमिका पण असू शकते, ठाण्यामध्ये वेगळी असू शकते.
हम्म
पण कालच राऊत साहेबांनी हे स्पष्ट केलेलं आहे की मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणा आणि विशेषतः नजीकच्या कल्याण डोंबिवलीमध्ये आमचा मानस तर तसंच आहे की बाबा मनसे सारख्या पक्षाबरोबर पुढे जर येत असेल तर मराठीच्या मताच्या विभाजन हो विभाजन होऊ नये यासाठी एकत्रित येण्याचा तो प्रयत्न आमचा राहणार आहे.
ठीक आहे Sachin ahirजी, आभार आपले, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिली त्यासाठी.